हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 37वा श्लोक वाचतो आहोत आणि त्याचं तात्पर्य वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, श्रीकृष्णांना प्रणाम करून अर्जुन दर्शवितो की श्रीकृष्ण हे सर्वांसाठीच आराध्य आहेत. तर भगवान श्रीकृष्णांचं ऐश्वर्य ऐकून पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांचं महात्म्य जाणू शकला. भगवान श्रीकृष्णच सर्व आध्यात्मिक आणि भौतिक जगताचे सर्व तत्वांचे निर्माते आहेत. तेच सर्वांचे पालन पोषण करता आहेत. भगवान श्रीकृष्णच सर्वांना आश्रय प्रदान करणारे आहेत. सर्वांचे नियंत्रक नियामक परमेश्वर आहेत. देवतांचेही नियंत्रक देवाधिदेव भगवान श्रीकृष्णच आहेत. असे भगवान श्रीकृष्ण सर्वांसाठी आराध्य आहेत, म्हणजेच पूजनीय आहेत. हे जाणून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना प्रणाम करतो. पुढे वाचूया. ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण सर्वव्यापी आणि प्रत्येक आत्म्याचेही आत्मा आहेत. या श्लोकात अर्जुन श्रीकृष्णाला महात्मा असे संबोधित आहे. याचा अर्थ असा आहे की ते भगवान श्रीकृष्ण सर्वाधिक उदार आणि अनंत आहेत. अनंत शब्द दर्शवितो की भगवंतांनी आपल्या प्रभावाने आणि शक्तीने न व्यापलेली अशी कोणतीही गोष्ट अस्तित्वात नाही. आणि देवेश म्हणजे ते सर्व देवदेवतांचे नियंत्रण करतात आणि त्या सर्वांहून ते श्रेष्ठ आहेत. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वव्यापी आहेत. सृष्टीच्या प्रत्येक कणात, जीवाच्या शरीरात परमात्मा रूपात भगवान श्रीकृष्ण आहेत. अशा प्रकारे भगवंतांनी संपूर्ण जगत व्यापलेलं आहे. भगवंत आत्म्याचेही आत्मा आहेत.
महात्मन तर <clears throat> भगवंतांच्या उपस्थितीमुळेच सगळे आत्मे आहेत ते कार्य करू शकतात. भगवान श्रीकृष्ण हे सर्वात अधिक दयाळू आहेत. कुणी द्वेषी आहे, कुणी शिव्या देणार आहे, त्या व्यक्तीचं शरीर सोडून भगवंत जात नाहीत, त्याच्यावर कृपा करायला तेथे ते उपस्थित राहतात. असे भगवंत आहेत ते परमात्मा रूपात सदैव जीवाची साथ देतात. जीव कोणत्याही योनीत गेला, कोणत्याही योनीतील शरीर जीवाने धारण केलं तरी भगवंत त्याची साथ कधीच सोडत नाहीत. परमात्मा रूपात सदैव भगवंत हितचिंतक म्हणून जीवासोबत राहतात. असे भगवंत आहेत ते अनंत आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीत भगवान श्रीकृष्णांची शक्ती आहे. प्रत्येक गोष्ट ही भगवंतांचीच शक्ती आहे. जसं आपण जाणतो ही पंचमहाभूत आहेत, इतर सगळी तत्व आहेत, त्याची निर्मिती भगवंतच करतात. अर्जुन भगवंतांना देवेश म्हणतो आहे. तर देवेश म्हणजे काय? देवतांचेही नियंत्रक भगवंत आहेत. पुढे वाचते आहे, संपूर्ण सृष्टीचे ते भगवान श्रीकृष्ण आहेत, ते आश्रयस्थान आहेत. तर भगवंतांना अर्जुन इथे म्हणतो आहे जगन्निवास. संपूर्ण सृष्टी भगवान श्रीकृष्णांवरच अवलंबून आहे. आपलं हे शरीर, आपल्याला मिळालेली बुद्धी, कार्य करण्याची शक्ती, समजून घेण्याची शक्ती, सगळं काही भगवान श्रीकृष्णांकडूनच आपल्याला मिळत असतं. अर्जुनाला हेही वाटले की सर्व सिद्ध पुरुषांनी आणि शक्तिशाली देवतांनी श्रीकृष्णांना प्रणाम करणे योग्यच आहे, कारण त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीही नाही. तर सर्वश्रेष्ठ भगवान श्रीकृष्ण आहेत, ते सगळ्यांसाठी पूजनीय आहेत. भगवान श्रीकृष्ण एकमेव अद्वितीय आहेत. एकम एव म्हणजे सर्वश्रेष्ठ एकमेव भगवंत आहेत. अद्वितीय भगवंतांच्या समान दुसरा कुणीच नाही. भगवंतांचं आणखीन एक नाव आहे असम ऊर्ध्व. भगवान श्रीकृष्णांच्या समान कुणी नाही आणि भगवान श्रीकृष्णांपेक्षा श्रेष्ठही कुणी नाही.
या श्लोकात अर्जुन विशेष रूपाने उल्लेख करतो की श्रीकृष्ण हे ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ आहेत, कारण ब्रह्मालाही त्यांनीच जन्म दिला. श्रीकृष्णांचे विस्तारित रूप असणाऱ्या गर्भोदकशाही विष्णूंच्या नाभिकमळातून ब्रह्मदेवांचा जन्म झाला. म्हणून ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवांपासून उत्पन्न झालेल्या शंकरांनी, इतर देवी देवतांनी श्रीकृष्णांना सादर प्रणाम केलाच पाहिजे. पुढे वाचते आहे. श्रीमद भागवतात सांगितले आहे की ब्रह्मदेव, शंकरांसहित इतर सर्व देवदेवता भगवान श्रीकृष्णांचा आदर करतात. तर श्रीमद भागवतम स्कंद 12वा 13वा अध्याय त्यातला पहिला श्लोक आहे. तर श्रीमद भागवतम 12.13.1 हा श्लोक आहे. 4 ओळींचा, मात्र प्रत्येक ओळीत शब्द आहेत ते जास्त आहेत. नेहमीची 4 ओळी असते, 4 ओळीतला जसा श्लोक असतो त्यापेक्षाही ह्यात अक्षर जास्त आहेत आणि त्यामुळे ह्याची चाल सुद्धा थोडीशी वेगळी आहे. मी वाचते आहे हा श्लोक. सूत उवाच यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवै वेदैः अंगपदक्रम उपनिषदै गायन्ति यं सामगः ध्यान अवस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यन्तं न विदुः सुर असुरगणः देवाय तस्मै नमः. सूत गोस्वामी म्हणाले, ब्रह्मदेव, वरुण, इंद्र, रुद्र, मरुत इत्यादी देव स्तोत्रे गाऊन ज्यांची स्तुती करतात, 6 अंगे, पदे, क्रम, उपनिषदे यांनी युक्त अशा वेदसंहितांच्या योगे सामवेदी ज्यांचे गुण गातात, ध्यानाच्या योगाने तन्मय झालेल्या मनाने योगी ज्यांचे दर्शन घेतात आणि देव, असुर इत्यादिकांतील कोणालाही ज्यांचा कधीही पार लागलेला नाही अशा त्या पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना नमस्कार असो. तर अशा प्रकारे सगळे जण भगवंतांना नमन करत आहेत, सगळे भगवान श्रीकृष्णांचा आदर करीत आहेत. हा श्लोक आपण श्रीमद भागवत अध्याय स्कंद 12वा अध्याय 13वा श्लोक क्रमांक 1 मधून वाचलेला आहे. आता पुढे वाचूया. अक्षरम हा शब्द महत्वपूर्ण आहे, कारण हे प्राकृत जगत विनाशा अधीन आहे, परंतु भगवंत या प्राकृत जगताच्या पलीकडे आहेत. सर्व कारणांचे कारण भगवंत या भौतिक प्रकृतीतील तसेच संपूर्ण प्राकृतिक सृष्टीतील बद्ध जीवांपेक्षाही श्रेष्ठ आहेत, म्हणून ते सर्वश्रेष्ठ परमेश्वर आहेत. तर भगवंतांबद्दल इथे शब्द आहे अक्षर. अक्षर म्हणजे अविनाशी, अव्यय, अपरिवर्तनशील. तर भगवंत आहेत ते या प्राकृत जगताच्या पलीकडचे आहेत. हे भौतिक जगत, प्राकृत जगत आहे, ते कसं आहे? विनाश पावणार आहे, विनाशाच्या अधीन आहे. मात्र भगवंत आहेत ते अविनाशी आहेत, अक्षर आहेत. तर भगवंतांना परम म्हटलं जातं. तर परम म्हणजे काय? दिव्य. तर या जगतातील बद्ध जीव आहेत ते भगवंतांचे अंश आहेत आणि ही जी भौतिक प्रकृती आहेत, हे सगळे जीव आहेत, हे सगळे काय आहेत? भगवंतांचीच शक्ती आहेत. तर या जीवांना, या भगवंतांच्या शक्तींना कार्य करायला भगवान श्रीकृष्णांकडूनच प्रेरणा मिळते. भगवान श्रीकृष्णांनी त्यांना जर प्रेरित केलं नाही तर ते कोणतंच कार्य करू शकणार नाहीत. तर या सगळ्या उदाहरणावरून आपण जाणलं आहे की भगवान श्रीकृष्ण हे सर्वश्रेष्ठ असे परमेश्वर आहेत. तर अशा प्रकारे आपला हा 37वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आपण आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.